Audio Jungle.
Shiv Sena शंभर टक्के स्वतःचे उमेदवार उभी करून नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती निवडणूक लढत आहे. नवापूर आणि शहाद्यामध्ये मित्रपक्षाची भूमिका शिवसेना बजावत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवारच्या बरोबर नवापूरमध्ये चार नगरसेवकाचे उमेदवार आमचे उभे आहेत. तिकडे महाविकास आघाडी बनवली आहे मला वाटतं अभिजित पाटलाने, तिचं नाव मला सांगता येणार नाही, पण आघाडी आहे. आणि त्या आघाडीच्या याच्यात सुद्धा आमचे सहा उमेदवार उभे आहेत. परंतु दुर्दैवानं काही उमेदवारांचा हट्ट होता की आम्हाला निवडणूक धनुष्यबाणवरच लढायची आहे. खूप समजवल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकलं नाही आणि म्हणून त्यांना दोन एबी फॉर्म फक्त शिवसेनेच्या चिन्हावरती आपण दिलेले आहेत. शहराचा सर्वांगीण विकास हेच मुद्दे या निवडणुकीमध्ये सुद्धा राहतील. एकनाथ शिंदे साहेबाकडेच नगर विकास आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा, कारण नंदुरबार शहराचा विकास आमच्या नेतृत्वाखालीच झालेला नंदनगरीच्या जनतेने बघितलेला आहे आणि नंदनगरीच्या जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे की या शहरामध्ये जेही करू शकतो ते चंदू भैया आणि त्यांचा पक्षच करू शकतो आणि त्यामुळे नंदनगरीची जनतेचे आशीर्वाद घेऊनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परमेश्वर बी आम्हाला साथ देतो. आजही नंदुरबारचं विरचक धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि भविष्यामध्ये नंदुरबार शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई नाही. अत्यंत चांगलं चित्र आहे. नंदुरबारमध्ये तर आहे आव्हान तुमच्या समोरच आहे, पण तळोद्यामध्ये सुद्धा आहे. तळोद्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये कुठं पण आपल्या जिल्ह्यामध्ये अंतर्गत गटबाजी आहे, शिवसेनेमध्ये गटबाजी नाही. भारतीय जनता पक्षाच्या चार उमेदवारांनी तळोद्यामध्ये इंटरव्ह्यू दिली होती. त्याच्यातल्या एकाच उमेदवाराला, जो काँग्रेसचा होता पूर्वी, आमचा होता, तो भारतीय जनता पक्षामध्ये गेला. त्या सूर्यवंशींना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्यांचे प्रांतिकचे नेते शशिकांत वाणी, सिटिंग नगराध्यक्ष ज्याच्या नेतृत्वाखाली नगरपालिका चालली, त्या अजय भैया परदेशी आणि योगेश चौधरी यांना त्यांनी उमेदवारी दिली नाही. योगेश चौधरींनी मला वाटतं, मी ऐकलं, मला माहित नाही, की राष्ट्रवादी अजितदादा पवारकडनं फॉर्म भरलेला आहे. आता हे दोन लोकांनाही ते समजवण्याचा किती प्रयत्न करतात मला माहित नाही, पण अंतर्गत गटबाजीचा फायदा निश्चितच शिवसेनेला दोन्ही ठिकाणी होईल. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अंतर्गत वादामुळे महायुतीवर परिणाम होईल असं भाष्य, असे आरोप कोणी कोणावर करायचे नाहीत, या सूचना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे तेवढं पथ्य सगळेच उमेदवार पाळतील का आपल्यामुळे, आपल्या अंतर्गत भांडामुळे, आपल्या अंतर्गत स्वार्थामुळे युतीच्या नेत्यांना त्रास व्हायला नको याची काळजी सर्व पक्ष घेतील असं मला वाटतं. शंभर टक्के नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवाच फडकेल. भारतीय जनता पक्षाचे काही नेते युतीसाठी प्रयत्न करत होते हे सत्य आहे, पण नंतर ती युती फिसकटली आणि त्याच्यामुळे सर्वच ठिकाणी शिवसेनेचे तर उमेदवार तयारच होते.